विदर्भाची काशी म्हणून ओळख असलेल्या मार्कंडादेव येथील मंदिर परिसरालगतच्या रस्त्यावरून ओव्हरलोड रेती भरलेले ट्रक मार्गक्रमण करत असल्यानं मार्कंडेश्वर मंदिर समूहाला धोका निर्माण झालाय. मोहुर्ली येथील रेती घाटातून रेतीची वाहतूक करण्यात येत आहे. सुरुवातीला रामाळा, घारगाव व मोहुर्ली या गावामधून ही वाहतूक केली जात होती. मात्र अपघाताची भीती आणि प्रदूषणामुळे गावकऱ्यांनी गावातून होणारी वाहतूक बंद केली. त्यामुळे ही वाहतूक मार्कंडा देव गावातील रस्त्यानं सुरू करण्यात आलेली आहे. दररोज या मार्गानं ओव्हरलोड रेती भरलेले मोठे मोठे ट्रक मार्गक्रमण करत आहेत. याच परिसरात सुरेख असा मार्कंडेश्वर मंदिर समूह आहे, परंतु ओव्हरलोड ओव्हरलोड ट्रकमुळे कंपन निर्माण होत असून मंदिराला तडे जाण्याची भीती गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे. आधीच या मंदिराच्या काही मूर्तीची नैसर्गिक आपत्तीमुळे मोडतोड झालेली आहे. त्यातच आता ट्रकमुळे पुन्हा मंदिराला धोका निर्माण झालाय. शिवाय अपघाताची भीती आणि रेतीमुळे होणारं प्रदूषण यामुळे नागरिकांना रस्त्यानं जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी चामोर्शीचे उपविभागीय अधिकारी अमित रंजन व तहसीलदार प्रशांत घारुडे यांना रेतीची वाहतूक बंद करण्याची मागणी केली, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी अद्याप कोणतीही कारवाई न केल्यानं नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. प्रतिनिधी उमेश गजल पल्लीवार, न्यूज सेवन मराठी, गडचिरोली.